लोकसभा सभापती पदाची निवडणुकीची गेल्या अनेक वर्षाची असलेली परंपरा अखेर खंडित होणार आहे आणि 18व्या लोकसभेच्या सभापती पदासाठी आता सरळ सरळ निवडणूक होणार आहे. संसदेच्या दोन्ही आघाड्यांनी सुरुवातीला तोंडी तडजोडीची भूमिका घेतली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी 3 वेळा बातचीत केली, परंतु लोकसभेच्या उपाध्यक्ष पदाच्या मुद्द्यावर इंडिया आघाडी आग्रही राहिली. मात्र सत्ताधारी NDA आघाडीनं त्यावर कुठलंही ठोस आश्वासन दिलं नाही. लोकसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध होऊ द्या, त्यानंतर उपाध्यक्षपदाबाबत बघू, असं उत्तर सत्ताधारी आघाडीनं दिलं. अर्थातच इथंच खरी ठिणगी पडली. नेमकं काय काय घडलं संसदेच्या सभापती पदाच्या निवडणुकीत हे सगळं जर जाणून घ्यायचं असेल तर आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha speaker सभापती हे भारतीय संविधानानुसार अतिशय महत्त्वाचं पद आहे. लोकसभेचा सभापती हे कुठल्याही पक्षाचे किंवा विचारसरणीचे नसतात, ते सभागृहाचे असतात. मात्र यंदा याच पदासाठी प्रथा मोडून निवडणूक होतीये. या पदासाठी आता बिनविरोध निवडणूक होणार नाहीये हे जवळजवळ स्पष्टच झालंय. भाजपच्या नेतृत्वाखाली NDAनं माजी सभापती आणि खासदार ओम बिर्ला यांचं नाव पुढे केलंय, तर विरोधकांकडून congress चे खासदार के सुरेश यांचं नाव जवळपास निश्चित झालंय आणि त्यांनी लोकसभा अध्यक्षपदासाठी अर्ज देखील भरलाय. त्यामुळे लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीत विरोधकांनी उमेदवार उतरवल्यानं पुन्हा एकदा NDA विरुद्ध इंडिया आघाडी अशी लढत संसदेत पाहायला मिळणार आहे. भाजपकडून निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यालाही अपयश आलं. आकड्यांनी बळकट झालेल्या आघाडीनं सरकारशी कोणत्याही स्थितीत तोडजोड करायचीच नाही हे ठरवलं होतंच. परंतु लोकसभा अध्यक्षपदाबाबत आपण तडजोड करू शकतो असं सुरुवातीला त्यांनी दाखवलं. सरकारच्या प्रतिनिधींशी चर्चा देखील केली. मात्र rahul gandhi ंनी संसदेच्या दारामध्ये उभं राहून थेट पंतप्रधान narendra modi ंवरच तोफ डागली. मोदी बोलतात एक आणि करतात दुसरंच, त्यांना विरोधकांचं सकारात्मक सहकार्य नकोच आहे असा आरोप rahul gandhi ंनी केला. rahul gandhi ंच्या आरोपांना congress खासदार गौरव गोगोई यांनी दुजोरा दिला. त्यानंतर त्या ठिणगीची वात पेटली. पियुष गोयल यांनी rahul gandhi ंना प्रत्युत्तर दिलं. आधी उपाध्यक्ष ठरवा मग अध्यक्ष ठरवू असलं राजकारण आम्ही मान्य करणार नाही असं पियुष गोयल म्हणाले. सत्ताधाऱ्यांनी मल्लिकार्जुन खरगेंचा अपमान केला असा आरोप rahul gandhi ंनी केला होता. त्यावर मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी आपण 3 वेळा बोललो असं उत्तर राजनाथ सिंह यांनी दिलं. पण दरम्यानच्या काळामध्ये दोन्ही आघाड्यांमध्ये खूप ताणलं गेलं होतं.
इंडिया आघाडीच्या बाजूने संख्याबळ नसताना देखील rahul gandhiंनी सत्ताधारी आघाडीशी संघर्षाचीच भूमिका घेतली. त्यामुळे लोकसभा सभापती पदाची निवडणूक अपरिहार्य ठरली. त्याचबरोबर आता उपाध्यक्ष पदासाठी देखील विरोधी आघाडीला बार्गेनिंग करता येणार नाहीये, कारण सत्ताधारी आघाडी आता उपाध्यक्ष पदासाठी देखील निवडणूक मागू शकते. इतकंच नाही तर आता congress किंवा काँग्रेसला अनुकूल ठरणाऱ्या कोणत्याही पक्षाला लोकसभेचं उपाध्यक्षपद न देता ते सत्ताधारी पक्षाला अनुकूल ठरेल अशा एखाद्या घटक पक्षाच्या नेत्याला देण्याचा डाव सत्ताधारी NDA आघाडी खेळू शकते. याचा अर्थ सदनात 240 एवढे विशिष्ट संख्याबळ वाढून देखील त्याचा पुरेपूर लाभ घेत लोकसभेचे उपाध्यक्षपद पदरात पाडून घेण्यात विरोधक अपयशी ठरलेत. अर्थातच यातून rahul gandhiंनी सत्ताधाऱ्यांना पेचात पकडण्याची संधी गमावल्याचंही स्पष्ट होत आहे. दरम्यान ओम बिर्ला यांनी त्यांची दुसरी टर्म पूर्ण केल्यास हा विक्रम होईल. ओम बिर्ला यांनी आपला दुसरा कार्यकाळ पूर्ण केल्यास ते सर्वाधिक काळ लोकसभेचे अध्यक्ष राहण्याचा विक्रम करतील. याआधी M.A. Iyengar 6 वर्ष 29 दिवस, गुरुदयाल सिंह ढिल्लन 6 वर्ष 1.5 महिना, बलराम जाखड 9 वर्ष 329 दिवस लोकसभेचे अध्यक्ष राहिलेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.